Gangakhed तालुक्यातील बडवणी येथे शेतकरी वैजनाथ मुंडे यांच्या राहत्या घरी दोन अज्ञात चोरट्यांनी घरात प्रवेश करून सोन्या चांदीच्या दागिन्यासह नगदी रोख रक्कम लंपास केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी पिंपळदरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला असून बडवणी येथे शनिवारी रात्री दोन अज्ञात चोरट्यांनी वैजनाथ मुंडे यांच्या घराचे कुलूप तोडून घरात घुसून घरातील नगदी रकमेसह सोन्या चांदीचे दागिने असलेली पेटी घेऊन पसार झाले आहेत. जवळपास नगदी तीन लाख पन्नास हजार रुपये तर सोन्या चांदीचे दागिने एकूण मिळून पाच लाख ब्याण्णव हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे, तर चोरटे सीसीटीव्ही व्हिडिओमध्ये देखील कैद झाले आहेत. प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.